Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती आहे की मी देवगडमधल्या खूप सुंदर प्रॉपर्टीज आणते आणि तुम्ही पाहत असाल की मी माझ्या अगदी व्हिडिओच्या सुरुवातीपासून माझ्या चेहऱ्यावर एक छान हास्य दिसतंय. म्हटल्याप्रमाणे की मी देवगडवरती माझं विशेष प्रेम आहे आणि समुद्र आणि इथलं जे वातावरण असतं, आहा, म्हणजे मी इथे कितीही दिवस कशीही राहू शकते. मला कुणी शहरात अगदी फोर्स करून नेत असेल तरी पण माझी राहण्याची अजिबात इच्छा नाही आहे. आणि मी अशा ठिकाणी आले, खरंच इथे आल्याच्या नंतर मला असं वाटतं की मी स्वर्गातच उभी आहे. तुम्ही पाहू शकता मी अतिशय सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासमोर घेऊन येते, जी आहे 165 गुंठ्यांची सी व्ह्यू. वन्स अगेन तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला पूर्ण समुद्र दिसतोय. हा आपल्याला मोठा समुद्र दिसतोय, जो की अरबी समुद्र आहे. ही कोणतीशी खाडी किंवा असं काही नाही आहे. आणि मी अगदी आपल्या प्लॉटच्या फ्रंटच्या दिशेला उभी आहे आणि इथून आपल्याला समोर, आधी मी सगळी तुम्हाला लोकेशन दाखवते, मग या प्लॉटची मी तुम्हाला माहिती सांगते. इथे तुम्हाला समोर कुणकेश्वरचं मंदिर दिसतं, जे की देवगडचं खूप मोठं देवस्थान आहे, जे की खूप मोठं मंदिर आहे. आणि इथे आपल्याला पूर्ण हा बीच दिसतो, जो की कुणकेश्वरचा बीच आहे. आणि आमच्या कुणकेश्वरचा बीच हा फार मोठा आहे, खूप मोठा आहे. आणि त्या प्रमाणात या ठिकाणी आता डेव्हलपमेंट खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आत्ताच इथे लेटेस्ट महोत्सव सुद्धा झाला. सो इथून इतकं सुंदर लोकेशन आहे. मी आता संध्याकाळच्या वेळी आली आहे. मी इथे फिरले की इथे तुम्हाला सूर्य अस्ताला जाताना दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, ज्या गोष्टी पाहण्यासाठी आपण मोठ्या मोठ्या ठिकाणी जातो, मोठे मोठे आपण हॉटेल्समध्ये राहतो, त्या इथे आमच्या इथे नॅचरली तुम्हाला पाहायला मिळतात. असा सुंदर प्लॉट जो की टेबल प्लॉट आहे, रस्ता लगत आहे. मी जेव्हा पुन्हा जाईन तर तुम्हाला रस्ता छान दाखवते. इथून मी पाठी गेले, तुम्हाला पाठी माझी गाडी दिसत असेल. सो तिथे रस्ता आहे आणि अगदी रस्ता लगत जो की असा वरती जातो, समुद्रापासून वरती जातो आणि अतिशय सुंदर असा इथे कातळी क्षेत्र आहे, जे की कातळ आणि माती मिश्रित क्षेत्र आहे. सो बऱ्याच लोकांच्या मनात हा भ्रम असतो की आमच्या देवगडमध्ये पाणी नाही आहे. असं नाही आहे बाबा, की मी देवगडमध्ये राहते एवढे वर्ष, खूप खूप अभिमानाने सांगू शकते की आमचं देवगड हे समृद्ध आहे प्रत्येक बाबतीत. आणि जिथे कातळ आणि जमीन मिश्रित क्षेत्र असतं अशा ठिकाणी सुद्धा आमच्या इथे पाणी मुबलक प्रमाणात असतं. आमच्या इथे सगळ्यात मोठे मोठे प्रोजेक्ट हे आमच्या देवगडला लोक बनवणं पसंत करतात, इथे लोक इन्व्हेस्ट करणं पसंत करतात. सो अशी सुंदर 165 गुंठ्यांची मी तुम्हाला जमीन दाखवते. इथे पाहू शकता तुम्ही, मी म्हटल्याप्रमाणे की रस्ता लागत आहे, इथे लाईट एक्सेस सुद्धा आहे, because आपण जिथून येतो ती पूर्ण प्रॉपरशी वाडी आहे आणि इथे आपल्याला लाईट कनेक्शन ऑफकोर्स मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रॉपर्टी जर तुम्हाला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून, एक इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणून घेऊन ठेवायची असेल तर सुद्धा इथे रेट हे फार फार पटीने वाढतात आणि कमी वेळामध्ये वाढतात. आणि इथे जर तुम्हाला हॉटेलसारखा जर मोठा प्रोजेक्ट करायचा असेल तर मी वेगळं सांगायला नको, याच लोकेशनसाठी आपण ॲब्रॉडला जात असतो. असे सनसेट आणि असा समुद्र, असे बीचेस हे आपल्याला आपल्या रूममध्ये बसून पाहण्यासाठी आपण लाखो रुपये खर्च करत असतो. आणि असं जर तुम्हाला इथे हॉटेलिंगचा मोठा प्रोजेक्ट करायचा असेल तर हा प्लॉट अतिशय उत्तम आहे. आणि असेच जेव्हा आपण सी व्ह्यू प्लॉट पाहतो, जिथून की लोकेशन खूप सुंदर आहे, जे की समृद्ध आहेत, रोड लगत आहेत, तर आपल्याला देवगडच्या ठिकाणी म्हटलं तर काही रेट सांगतात म्हणजे 4 लाख, 5 लाख. तर हा प्लॉट मी तुमच्यासमोर 165 गुंठेंचा संपूर्ण प्लॉट मी तुमच्यासमोर घेऊन येते. तो म्हणजे याची जर आपण टोटल प्राईस पाहिली तर फक्त आणि फक्त 4 कोटी 70 लाखमध्ये. प्रति गुंठा जर आपण याची प्राईस पाहिली तर आपल्याला 2 लाख रुपये आणि 85 हजारांमध्ये हा प्रति गुंठा प्लॉट पडतो. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. मी म्हटल्याप्रमाणे सगळ्याच गोष्टींसाठी अगदी व्यवस्थित आहे. सो मी ही जी तुम्हाला सुंदर अशी 165 गुंठ्यांची सी व्ह्यू प्रॉपर्टी दाखवली, ही अतिशय सुंदर प्रॉपर्टी मी आता तुम्हाला रोड एक्सेस दाखवते. थोडक्यात सांगायचं तर ही प्रॉपर्टी आपल्याला ॲग्रिकल्चर हा लँड पाहायला मिळतो. बऱ्याच जणांचं असं असतं की आमच्याकडे फार्मर सर्टिफिकेट नाही तर आम्ही हा लँड कसा खरेदी करणार. तर असं जर तुम्हाला कोणती अडचण असेल तर फक्त आम्हाला एक मेसेज करा, आम्ही त्याच्यावरती तुम्हाला सगळ्या डिटेल्स सोडा, आम्ही अगदी तुम्हाला फार्मर सर्टिफिकेट व्यवस्थित काढून देऊ. फार्मर सर्टिफिकेटपासून ते सेल डीड, त्याच्यानंतर तुमच्या नावावरती जी कोणती तुम्ही प्रॉपर्टी घ्याल, हीच प्रॉपर्टी नाही, तुम्ही सिंधू प्रॉपर्टीवरती जेवढ्या काही प्रॉपर्ट्या बघता त्या सगळ्या टायटल क्लिअर प्रॉपर्टी असतात. आम्ही टायटल क्लिअर नसलेल्या प्रॉपर्टी आमच्या या चॅनलवरती पोस्ट करतच नाही. आणि ज्या की ह्या प्रॉपर्टी असतात त्यांचं अगदी मी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला सुरुवातीपासून कोणता दाखला हवा असेल, जसं की आता मी म्हटलं ॲग्रिकल्चर म्हणजे फार्मर सर्टिफिकेट, त्याच्यानंतर सेल डेटपासून ते अगदी तुमच्या नावाची सातबारा होईपर्यंत संपूर्ण जबाबदारी ही आमची सिंधू प्रॉपर्टीची असते. आम्ही अगदी मनापासून तुम्हाला सुरुवातीपासून अगदी एंडपर्यंत हेल्प करू. सो या देवगडला आता आपण जातो याच प्लॉटमध्ये जिथे की आपली कार आहे आणि रोड एक्सेस दाखवते मी, अगदी हा प्लॉट रोड लगत आहे. सो मी आता जो तुम्हाला 165 गुंठ्यांचा प्लॉट दाखवला, मी म्हटल्याप्रमाणे की हा आपला प्लॉट आहे, हा त्याचा एक्सेस आहे. इथून आपण आपलं गेट आहे. थोडक्यात सांगायचं तर इथून आपण पुढे गेलो की आपल्याला समुद्र दिसतो. पुढे कशाला, इथूनही आपल्याला हा संपूर्ण समुद्र दिसतो. हा आपल्याला जो ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला असं वाटतं की आकाश आहे, तर हा अथांग पसरलेला समुद्र आहे. हाच रोड एक्सेस आहे जो आपल्या प्लॉटकडे येतो. इथे तुम्ही पाहू शकता गाडी अगदी आपल्या प्लॉटच्या डोअरमध्ये, थोडक्यात सांगायचं तर गाडी अगदी आपल्या प्लॉटच्या गेटच्या इथे उभी राहते. इथून ऑफकोर्स गाडी सरळ प्लॉटमध्ये सुद्धा जाऊ शकते, बट मला तितका अंदाज नव्हता, सो आम्ही इथे गाडी लावली आणि आज चालत गेलो. सो अशी खूप सुंदर प्रॉपर्टी आहे मी म्हटल्याप्रमाणे, जी की सुंदर रेटमध्ये आहे. अगदी सपाट प्लॉट आहे जो की सी व्ह्यू आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते की देवगडमध्ये आणि सी व्ह्यू प्लॉट आपल्याला मिळणं हे फार कठीण आहे. सो असे फार रेअर प्लॉट येतात आमच्याकडे आणि आमच्याकडे क्लायंट्स खूप आहेत अशा प्लॉटसाठी. खास असं त्यांचं मत असतं की आम्हाला देवगडलाच घ्यायची प्रॉपर्टी आणि सी व्ह्यू हवी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशा प्रॉपर्टी जर आपल्याला मिळाल्या तर त्या कुठेतरी एका टोकाला वगैरे मिळतात जिथे की रोड ॲक्सेस वगैरे नसतात. सो इथं आपण मी तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे इथे प्रॉपर रस्ता आला आहे जिथे की मोठी गाडी येते, अगदी आपल्या प्लॉटमध्ये मोठी गाडी फिरू शकते. सो अशी सुंदर प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि या आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.